कोणत्याही पूजेमध्ये, शुभ कार्यामध्ये कलश स्थापनेशिवाय ती पूजा अपूर्ण आहे आणि त्यासाठी आपण तांब्याचा किंवा पितळेचा कलश वापरत असतो. हा कलश स्वच्छ घासून नंतरच तो वापरावा लागतो. पण जर तुम्हाला तुमचा वेळ वाचवायचा असेल तर सुंदर असा हा तांब्याचा कलश बाहेरून नक्षीकाम केलेला तुम्हाला वापरता येणार आहे. हा कलश तुम्हाला अनेक पूजांमध्ये तसंच धार्मिक कार्यांमध्ये वापरता येईल आणि तुमचं वेळ वाचण्याबरोबरच काम देखील सोपं होईल. हा कलश एका संरक्षणात्मक थराने लेपित आहे, त्यामुळे तो वापरण्यास आणि स्वच्छ करण्यासाठी सोपा आहे. या कलशाचा वापर तुम्ही अनेक पूजाविधी आणि शुभकार्यांमध्ये करू शकता. आपल्याकडे अनेक सणवार, व्रतवैकल्य केली जातात आणि त्यावेळेस कलश आवर्जून स्थापित केला जातो. त्यावेळेस आपली खूप धावपळ, दगदग होते आणि कलश स्थापित करायचा असेल तर तो स्वच्छ घासून घ्यायचा असतो. पण हा कलश जर तुम्ही पूजेमध्ये वापरला तर फारशी मेहनत न घेता तुम्हाला प्रत्येक पूजेमध्ये हा कलश जो आहे तो वापरता येणार आहे. तर हा कलश मागवण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कला क्रिएशन हे एक इंस्टाग्राम पेज आहे, तिथून तुम्ही हा मागवू शकता. shree swami samarth.